MaharashtraLokNews channel.
पिंपळगाव किसान क्रांती चौकात शेतकऱ्यांचे बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात. उपसंपादक योगेश पाटील निकम. शेतकऱ्यांच्या सर्व मागण्याबाबतीत लिखित ठोस उत्तर मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही. इंजिनियर महेश गुजर. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी कृती समिती आक्रमक. यावेळी शेतकऱ्यांनी विविध समस्या डोणगाव मंडळाधिकारी अंजली घुगे, कृषी सहाय्यक तलाठी यांच्यासमोर आणल्या. आपल्या मागण्यांचा पाढा वाचला. शेतकऱ्यांच्या सर्व समस्या आम्ही तहसीलदार साहेबांकडे मांडू व आपापल्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न करू. आपल्या मंडळातील मंडळ अधिकारी अंजली घुगे. यावेळी परिसरातील पाचपीरवाडी, वरझडी, दिवशी, पिंपळगाव, किन्नळ, रायपूर, देरळ, सनव, दिनवाडा शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.